तुम्ही पाहू शकता थोड्या प्रमाणामध्ये बोगडा झालेला आहे, बोगडा पण आहे आणि थ्रिप्सचा पण थोडा अटॅक आहे, तेवढं नाही पण कुठेतरी थ्रिप्सचा पण अटॅक आहे. आणि आळीसुद्धा कुठे कुठे एखाद्या वेलीवर दिसत आहे. त्यासाठी आज आपण फवारणी घेणार आहोत. आणि फवारणीसाठी आपण जे आज औषध जे वापरणार आहोत त्यामध्ये <clears throat> तुम्ही पाहू शकता आपण कालवण ठेवलेलं आहे. त्यामध्ये नोवा ग्रीन टू हे तुम्ही पाहू शकता. ह्या एक औषधाचा वापर करणार आहोत आपण. ही पिका पिकांना निरोगी ठेवण्यासाठी किंवा जलद वाढीसाठी हा औषध आहे. आणि दुसरं आहे तुम्ही पाहू शकता पारिजात कंपनीचं आहे हे. एक मिनिट, इकडं आपलं एकोणीस एकोणीस खात सोडून घेण्याचं काम झालेलं आहे. बारा किलो आज आपण अजून एकोणीस एकोणीस सोडलेलं आहे आणि आजच फवारणी पण घेणार आहोत. तर पारिजात कंपनीचं आहे रोमेल हे एक आपण, तर हे पारिजात कंपनीचं आपण रोमेल हे पण औषध आपण आज वापरणार आहोत. हे आंतरप्रवाही एवं फुफुंदनाशक म्हणजे थ्रिप्ससाठी आपण हे औषध घेतलेलं आहे. हे दोन पॉकेट आहे त्याचे. आणि ह्याच्यासोबत आपण कीटकनाशकासाठी हे पाहू शकता तुम्ही fighter हे औषध आज आपण वापरणार आहोत पंचवीस एम एल प्रतिपंपाला. हे पंप आहे आपलं बॅटरीचं सोळा लिटरचं. तर आज आपण बारा टाक्यांचं औषध करणार आहोत. आणि हे एक औषध आपण घेतलेलं आहे, पण हे आपण मायक्रोरायझल रायझा हे आपण ड्रीपमधून सोडणार आहोत. फवारणीमध्ये फवारणीमधून सुद्धा आपण हे स्प्रे करू शकता, पण हे आपण ड्रीपमधून सोडणार आहोत. तर आज हे तीन औषध आपण एकत्र मिश्र करून म्हणजे यांच्यासाठी एक वेगळी बकेट करावं लागेल, ह्याच्यासाठी एक वेगळी आणि ह्याच्यासाठी एक वेगळी, म्हणजे तीन बकेटामध्ये आपण हे औषध काढून घेत आहोत बारा टाक्यांचं. तर तर शेतकरी मित्रांनो, फवारणी संपलेली आहे. तीन तास लागले फवारणी करायला, दोन फवाऱ्याने. तिकडे एक फवारा अजून चालू आहे, तीन सऱ्या राहिलेल्या आहेत आणि हा फवारा बंद केलेला आहे आता. तर फवारणी करत असताना व्यवस्थित सावकाश आणि चारच्या पुढे चार साडेतीन वाजता फवारणी सुरू करावी आणि फवारणी पूर्ण करावी, नाहीतर मग सकाळी साडेसहा ते सातपासून सात वाजेपासून ते साडेनऊ दहा साडेनऊपर्यंत फवारणी करू शकता. दुपारी फवारणी करू नये ऊन पडल्यानंतर, नाहीतर औषध लागू होणार नाही, ह्याची दक्षता घ्यावी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.